shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. संपूर्ण देशभरात अनेक उत्सव अगदी उत्साहात साजरे केले जातात. त्यापैकी एक म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमी. देशभरात श्रीकृष्णांचा जन्मोत्सव, जन्मसोहळा विविध पद्धतीने साजरा केला जातो. श्रावण वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णांचा जन्म झाला. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये सव्वीस ऑगस्ट म्हणजे सोमवारी श्रीकृष्ण जन्मोत्सव आणि दुसऱ्या दिवशी दहीहंडी साजरी केली जाणार आहे. यावर्षी जन्माष्टमी श्रावणी सोमवारी आल्याने या दिवसाचे महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढले आहे. श्रावणी सोमवारी शिवपूजन केले जाणार आहे. जन्माष्टमी आणि श्रावणी सोमवार अशा दोन्ही व्रतांचे उपवास जे आहेत तर ते केले जातात आणि या दिवशी केले जाणारे उपवास जे आहेत तर ते करण्याबाबत आणि हे उपवास सोडण्याबाबत अनेकांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झालेला आहे. कोणता उपवास हा कधी करावा आणि हा उपवास कधी सोडावा, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा उपवास करण्याबाबत आणि सोडण्याबाबत आपलं शास्त्र हे नक्की काय सांगतं, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही चुका ज्या आहेत तर त्या अजिबात करायच्या नाही. कळत नकळत आपल्याकडनं ह्या चुका जर झाल्या तर याचे वाईट परिणाम सुद्धा आपल्याला भोगावे लागतील. तसेच या दिवशी काही भाज्या खाणे सुद्धा पूर्णपणे वर्ज्य मानले जाते. तर या भाज्या कोणत्या आहेत तसेच कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गोकुळ, मथुरा, वृंदावन, द्वारका, जगन्नाथपुरी या ठिकाणी गोकुळाष्टमी विशेष साजरी केली जाते. महाराष्ट्रात विशेष मुंबई आणि उपनगरात एका विशिष्ट उंचीवर दही दुधाने भरलेली दहीहंडी बांधली जाते. यानंतर विविध मंडळाचे गोविंदा मनोरे रचून ती दहीहंडी फोडतात. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास केला जातो. हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडण्याची परंपरा प्रचलित आहे. याच दिवशी श्रावणी सोमवार सुद्धा आहे. तर श्रावणी सोमवारचाही उपवास केला जातो. अनेक ठिकाणी श्रावणी सोमवारचा उपवास त्याच दिवशी सोडला जातो. परंतु श्रावणी सोमवारचा उपवास सोडला तर जन्माष्टमीचा उपवास हा भंग होईल. त्यामुळे अनेकांच्या मनात प्रश्न उपस्थित झाला आहे की जन्माष्टमीचा अहोरात्र केला जाणारा उपवास कायम ठेवायचा असेल तर मग श्रावणी सोमवारचा उपवास हा कसा सोडायचा? तर शास्त्रानुसार श्रावणी सोमवार आणि जन्माष्टमी एकाच दिवशी आले असतील आणि दोन्हींचे उपवास तुम्ही धरले असतील तर श्रावणी सोमवारी सूर्यास्तानंतर भाताचा वास घेऊन म्हणजेच अवग्रहण केल्यामुळे सोमवारचा उपवास सुटेल. परंतु ही पद्धत योग्य नाही, कारण ही पद्धत अवलंबली तर जन्माष्टमीचा उपवास सुटू शकतो. त्यामुळे अशा परिस्थितीत नेमकी काय करावे याची योजना शास्त्रामध्ये केलेली आढळून येते. एका उपवासात जर दुसरे पारणे करायचे असेल तर पाण्याने पारणे करावे असं सांगितलं जातं, कारण एका वेदमंत्रात याबाबतचा संदर्भ येतो, तो म्हणजे आपो वा अशित अनशितच. कारण पाणी जे असतं ते आपल्याला उपवासाला चालते आणि पारण्यालाही चालते असा वेदमंत्र असल्यामुळे ज्यांचा श्रावणी सोमवारचा उपवास आहे यांनी सायंकाळी पाणी घेऊन उपवास सोडावा, म्हणजेच तशी भावना मनामध्ये करायची असते. पाणी पिताना मनामध्ये भावना तयार करायची की मी सोमवारचा उपवास सोडते किंवा सोडतो, म्हणजेच सोमवारचा उपवास सुटेल आणि जन्माष्टमीचा उपवास अहोरात्र कायम सुरू राहील. म्हणजे तुम्हाला श्रावणी सोमवारचं तसेच गोकुळाष्टमीच्या व्रताचं फळ जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होईल. आता हे गोकुळाष्टमीचं व्रत हे कधी सोडायचं, तर तुम्ही हे व्रत रात्री बारा वाजल्यानंतर सोडू शकतात किंवा शक्य झालं तर गोकुळ अष्टमीच्या दिवशी तुम्ही हे व्रत सोडू शकता. त्याचबरोबर या गोकुळ अष्टमीच्या दिवशी आपल्याला काही महत्त्वाच्या चुका ज्या आहेत तर त्या अवश्य टाळायच्या आहेत. यामध्ये तुळशीला स्पर्श करू नका. जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी तुळशीची पूजा करायची असते. सायंकाळी तुळशीच्या रोपाला अजिबात स्पर्श करू नका. देवी लक्ष्मी स्वतः तुळशीमध्ये वास करते आणि संध्याकाळी स्पर्श केल्याने देवी लक्ष्मी ही क्रोधित होते. या दिवशी तुळशीची पानं सुद्धा तोडली जात नाही. श्रीकृष्णांना तुळशी पानं अर्पण करण्याची परंपरा आहे. याशिवाय त्यांची पूजा ही पूर्ण होत नाही. म्हणून आपल्याला पूजेसाठी लागणारी पानं ही आदल्या दिवशी तोडून ठेवायची आहेत किंवा तुम्ही बाहेरून फुलभंडारमधून ही पानं जी आहेत तर ती विकत पूजेसाठी आणू शकता. तसेच या दिवशी स्त्रियांनी केस मोकळे सोडू नका. तुळशीची पूजा करताना किंवा कुठल्याही देवदेवतांची पूजा करताना महिलांनी केस मोकळे सोडू नका. या दिवशी कुठलीही पूजा करताना केस बांधूनच आपल्याला पूजा जी आहे तर ती करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी तुळशीची पूजा करायला खूप महत्त्व दिलं जातं. त्यामुळे तुळशीची पूजा केल्यानंतर तुळशीला प्रदक्षिणा करण्यास विसरू नका. तुळशी पूजेनंतर किमान तीन तरी प्रदक्षिणा ह्या आवर्जून कराव्या. त्याचबरोबर या दिवशी कुठल्याही गायीला तुम्हाला मारायचं नाही किंवा तुम्हाला हाकलून लावायचं नाही. जर तुमच्या घरासमोर किंवा तुम्हाला कुठे गायी दिसली तर आवर्जून त्या गायीचं दर्शन करा. या दिवशी श्रीकृष्णांच्या पूजेसोबतच गायीची पूजा करायला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. तुम्हाला शक्य झालं तर गोमातेला एखादा घास हा नक्की भरवा. मग तुम्ही एखादं धान्य ठेवू शकता, चपाती देऊ शकता किंवा हिरवा चारा सुद्धा तुम्ही घालू शकता.
त्याचबरोबर या दिवशी कोणालाही अपशब्द, वाईट शब्द, खोटं तुम्हाला बोलायचं नाही. तसेच या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी काही पदार्थ खाणे सुद्धा पूर्णपणे वर्ज्य मानले जाते, त्यामध्ये भात. तर बघा, ज्या प्रकारे आपण एकादशीला भाताचं सेवन करत नाही अगदी त्याच प्रकारे या दिवशी भाताचं सेवन करायचं नाही. भात हा तामसिक पदार्थ आहे. या दिवशी बऱ्याच जणांना व्रत असणार आहे, हे भाताचं सेवन करणार नाही, परंतु ज्यांना व्रत नाही अशांनी भाताचं सेवन करू नका. तसेच या दिवशी भाताचे म्हणजे तांदळापासून जे पदार्थ बनवले आहेत, पापड म्हणा, तर ते सुद्धा आपल्याला सेवन करायचे नाही. तसेच या दिवशी घेवड्याची भाजी सुद्धा आपल्या घरामध्ये बनवायची नाहीत आणि सेवन देखील करायचे नाहीत. त्याचबरोबर कांदा, लसूण, वांगी या ज्या भाज्या आहेत तर ह्या सुद्धा आपल्याला पूर्णपणे वर्ज्य ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर या दिवशी डाळींमध्ये बघा तुरीची डाळ तसेच मसूर डाळ ह्या ज्या डाळीसुद्धा आहेत तर त्यासुद्धा सेवन केल्या जात नाही, म्हणून तुम्हाला या डाळीसुद्धा वर्ज्य ठेवायच्या आहेत. तर हे जे काही पदार्थ आहेत तर या पदार्थ जे आहेत तर ते आपल्याला या गोकुळ अष्टमीच्या दिवशी चुकूनही सेवन करायचे नाही. तसेच जे काही नियम मी तुम्हाला सांगितले तर ते सुद्धा तुम्हाला पाळायचे आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.